मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक इन मराठीच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमधून, तुमच्या लॅपटॉपवरून, पी सीवरून तुम्ही ई-श्रम कार्ड कशा प्रकारे काढू तेच आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले tech in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, तर मित्रांनो चालतो व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला माझ्या लॅपटॉप स्क्रीनवर नेतो म्हणजे तुम्हाला समजेल. मित्रांनो, मी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे इंटरफेस येणार, पण तुम्हाला गो टू मेन पेज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परत रजिस्टर ऑन ई श्रम या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं. अशा प्रकारचा इंटरफेस येईल. परत तुम्हाला एक नंबरच्या बॉक्सवरती प्लस एक्क्याण्णवचं चिन्ह आहे, तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. परत त्याच्या खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली परत नो नोवर क्लिक करून तुम्हाला सेंड ओ टी पी या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. आता मी माझा मोबाईल नंबर टाकतो, कॅप्चा भरतो आणि नो नो करून सेंड ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत तुम्हाला एंटर ओ टी पीच्या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आणि खाली एंटर कॅप्चा ठिकाणी जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा आहे तसं टाकून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. मी माझा कॅप्चा टाकतो आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घेतो. ओ टी पी टाकून तुम्ही ते बघू शकता, मी माझा ओ टी पी टाकलेला आहे. ओ टी पी टाकून कॅप्चा टाकून सबमिट करून घ्यायचा आहे. आता मी माझा ओ टी पी टाकून कॅप्चा टाकून सबमिट करून घेतो. मित्रांनो, परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला ओ टी पी ऑप्शन खाली जो ओ टी पीचा ऑप्शन त्याच्यावर टिक करायचा आहे. परत तुम्हाला खाली जो कॅप्चा आहे तसा कॅप्चा टाकून तुम्हाला टर्म अँड कंडिशन खाली जो छोटासा टिक बॉक्स आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. मी माझा आधार नंबर टाकून ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करून कॅप्चा आहे तसं टाकून टर्म अँड कंडिशन छोटा टिक बॉक्स त्याच्यावर टच करून सबमिट ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत जो आधारला रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर ओ टी पी झाला तो ओ टी पी टाकून खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे तसा टाकून तुम्हाला व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. आता मी कॅप्चा टाकून व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करून घेतो. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. परत तुम्हाला continue to enter other details या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक करून घेतो मी. परत तुम्हाला इथे तुमची माहिती भरायची आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं marital status, mother name, social category, हे म्हणजे तुमच्या आईचं नाव, तुमची कॅटेगरी कोणती आहे, म्हणजे कास्ट कोणती आहे, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. ब्लड ग्रुप असेल तर टाकू शकता तुम्ही, इथे बघू शकता. असं तुम्ही डिफरंटली एबल आहात का नाही ते तुम्हाला टाकून घ्यायचं. अशा प्रकारे मी माझी माहिती भरून घेतो आणि खाली कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला अशा प्रकारची सर्व माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. आणि माहिती माझी भरतोय, तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ते काही डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही, ते मॅन्डेटरी नाही आहे. फक्त तुम्हाला तुमचा माहिती पूर्ण अशा प्रकारे तुम्हाला भरून घ्यायची आहे, ते तुम्ही ते बघू शकता. म्हणजे तुम्हाला नॉमिनी कोणाला निवडायचं आहे ते बेसिक माहिती आहे, तुम्ही सहजरित्या ते भरू शकता. नॉमिनीची जन्मतारीख वगैरे टाकायची आहे. टाकल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट असा ऑप्शन आहे, सेव्ह अँड कंटिन्यूचा ऑप्शन आहे, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तर माझी सर्व माहिती भरतो आणि सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला इथे तुमचा इथे ॲड्रेस, रेसिडेन्शियल ॲड्रेस भरायचा आहे. तुम्ही सहजरित्या बघू शकता तुम्ही कुठे शहरामध्ये राहता किंवा रुरल एरियामध्ये राहता, गावामध्ये राहता, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता. करंटली रेसिडेन्शियलमध्ये दोन ॲड्रेस आहेत, म्हणजे तुम्ही एका ठिकाणी राहत राहत असाल तर दोन्ही ॲड्रेस एकच टाका आणि कंटिन्यू ऑप्शन आणि कंटिन्यू ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. मी माझा सर्व पत्ते भरतो, म्हणजे ॲड्रेस भरतो आणि सेव्ह अँड कंटिन्यू हे ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. परत तुम्हाला इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं शिक्षण विचारलं आणि मंथली इन्कम स्लॅब म्हणजे तुम्ही महिन्याला किती कमवत आहे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि परत सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी माझी माहिती भरतो आणि सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. इथे तुम्हाला विचारलं प्रायमरी ऑक्युपेशन म्हणजे तुम्ही आता काम कोणतं करता, तुम्ही फार्मा, हेल्थ अँड लेबर जे काय आहे तुमचे जे काम करता ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि परत तुम्हाला एक्सपिरियन्स किती कामाचा किती आहे तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. सेकंडरी ऑक्युपेशन टाकायचं टाकू शकता किंवा ते काय मॅन्डेटरी नाही आहे. परत save and continue option click करून घ्यायचं आहे. परत इथं तुम्हाला तुमची बँक डिटेल्स विचारलं आहे, हे पण काय कंपल्सरी नाही आहे, मॅन्डेटरी नाही आहे. तुम्हाला ॲड करायचं असेल तर ॲड करू शकता किंवा स्किपही करू शकता. सो तुम्ही save and continue option click केलं तरी तुम्ही नेक्स्ट पेजला जाणार आहात. आता मी काय करणार, डायरेक्ट न अकाउंट डिटेल न भरता सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करणार आहे. आता तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. तुम्ही ते बघू शकता तुमचा फोटो वगैरे आलेला असेल. परत तुम्हाला खाली स्क्रॉल करत गेल्यानंतर तुम्हाला खाली कशी ऑप्शन दिसली, परत टर्म अँड कंडिशन टिक बसायचं, टिक करायचं आहे आणि तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता तुमचं ई-श्रम कार्ड बनलेलं आहे. तुम्ही ते खाली ते डाउनलोडसुद्धा करू शकता. वरती तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन आहे, तुम्ही ते बघू शकता. डाउनलोड यू एन कार्ड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे कार्ड डाउनलोड होऊन जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले Tech in Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.